नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेल मध्ये आवाज महामुंबई महामुंबई काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी सुप्रसिद्ध कलाकार विरोधी कलाकार योगेश पवार आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक साहित्यिक कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यस्वरूपी मालिकेतील घोड दौड या मानवतावादी अस्तित्वाच्या काव्यग्रंथातील एक कविता मला बी शिकायचं आहे मी तुम्हाला सगळ्यांसमोर सादर करत आहे कवितेचे शीर्षक आहे मला बी शिकायचं आहे ए बी सी डी म्हणजे काय असतं मला बी म्हणायचं आहे तालुक्याच्या शाळेमध्ये मला बी शिकायचं आहे नको आता मला ते रडगाणं विटांच्या बट्टीत लोळत राहणं डॉक्टर बनायचं आहे तालुक्याच्या शाळेमध्ये मला बी शिकायचं आहे कसले नशीब आमच्या जातीचे डोक्यावर ओझे नेहमीच मातीचे मला बी घडायचं आहे तालुक्याच्या शाळामध्ये मला बी शिकायचं आहे काय सांगू मी व्यथा जीवाची दिवसाला काळजी आम्हा पोटाची कारण भाकर मिळवायची आहे तालुक्याच्या शाळामध्ये मला बी शिकायचं आहे मी शाळेमध्ये जाईन धडा पहिला गिरवीन मोठा माणूस होईन कारण आई बापाचं आसरू पुसायचं आहे तालुक्याच्या शाळेमध्ये मला मा बी शिकायचं आहे कधी पूर्ण न होणारं स्वप्न मी पाहिलं माझ शर्ट ते फटकच राहिलं जाऊ द्या जाऊ द्या मला जाऊ द्या दगड व्हायची हाय माती उपसायची आहे पण कधीतरी तालुक्याच्या शाळामध्ये मला मा बी शिकायचं आहे धन्यवाद